रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, त्याचा करून पण मिरवायला
चंद्रा.
कुणीतरी न्या हो मला फिरवायला, तरी न्या हो मला फिरवायला, न्या हो मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, नाकी डोळी छान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, त्याचा तरुण पण मिरवायला मला फिरवायला, न्या हो मला फिरवायला, न्या हो मला फिरवायला. तुमच्या संग
ए साईड खाली बस, खाली बस, खाली बस लवकर.
उधळूया होळीचा रंग, श्री राधा कृष्णा भेटे, श्री राधा कृष्णा भेटे. बघू नका वर खाली, कोणी आले बघू नका वर खाली, चौथ्याचा लढा पहिला गिरवायला, तरी न्या हो मला फिरवायला, तरी न्या हो मला फिरवायला, न्या हो मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, नाकी डोळी छान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, मिरवायला तरी न्या हो मला फिरवायला, न्या हो मला फिरवायला, न्या हो मला.
कोणत्या कोणत्या मला सांग, कोणता मला सांग.
मी आजी मी या.
माझी आजी, माझी आजी गोरी खाय होती, काळीच होती.
हो, त्याची वर गेली आणि गोळी झाली.
गोरी कशी झाली? भेसम झाला का तोंडा?
होय हो, उच्चा बोला नको.
हा
हा,
ह्या आजीमध्ये मधल्यामध्ये माझ्या मुटक्या मारतो ह्यो येऊन मग खेळ ऐकला आणि काही येत नाही. हा मारून मारून चपाती करून टाकला माझी.
बायलेक त्रास देतो तू या.
कोणाच्या?
बायले, तुझ्या बायलेक तू या त्रास देतो.
हा माझी बाई. हा कसं लवकर होयो नाही तर घोंगडो पडतो तो कसो कधी बघतो
मी या सगळ्या वरसून बघतो, वरसून सगळा बघतो.
यमान खिडकी केला काय काय?
तुया कसो बायलेक मारतो, तुया कसो बायलेचो छळ करतो.
हा कसो बायले मारत म्हणजे हातीन मारत,
म्हणजे हातीन मारताय हा माका माहिती,
कधी जुत्यान मारते असा ना पायात मार.
पण तू बायलेक मारत कशा?
किती हा
तुका एवढी सोन्यासारखी बाईल गावली,
सोना किती तोळे असा तर बघतोय. हा
पण बाईल तर सोन्यासारखी हा.
असा का उपयोग?
तिचो चांगलो सांभाळ कर, तिचो तिचो चांगलो सांभाळ केलं.
हा हा आजी माझ्या कोपा नको, कोपा नको, बस येत बस, बस येत बस, कोपा नको.
मी या बशियेताव बसतलय, टोपाताव बसतलय.
हा हा तर बरोबर आजी काय झालं तुला सांगतो.
मी काय सांगताय का? हा,
या टोपातल्यावर सोन म्हणते आज बापूस त्या पहिलो पाच भिजलंच नाही तळपाचं पाय घाललं असतं. आज बापून एका झटक्यात
काय काय काय
होय आईच्या आईच्या वाईट काळजा फुटला म्हण आई तेल लावता लावता
काय बोलता जायचा?
वा वा,
हो, ही अशी सून होती म्हणा तुमची आई इतक्या वर्ष जगली, आता
यमाच्या कपाळावर तेल घातल्या.
वाईट वाईट.
म्हातारी झाली ती गेली.
बघा बघा कशी शिरे ताणता ताणता अशी पतिव्रता गावली
सांगता म्हणजे म्हणजे तुमची आज माझ्यामुळे मेली हा?
तर कोणामुळे
हं? मग या खोया काही त्या तिका चला जमाना तेव्हा मी या उचलून नेई.
त्या वैद्याकडे तुका धाव सांगलोय.
हो, तुमका तेव्हा गप्पा नव्हता, तुम्ही आपल्या जिनात राव कडे पिरासकडे.
अहो ऐकान घे, मी या भाऊ का ती भाऊ?
हा बोला तुम्ही गो, मी या तुमची बाय तर घेतल्यावर तुमका काय समजलं ना?
हा
हो,
तुका सांगते का अर्थ विचारवलो तर मी या घेलय त्याच्या बुवाची घेतले बोट.
हा बोला बोला. हा हा, कसली
गुळाची घेतलंय ढेप आणि वाईट खालय तो ह्यो गुळाचो वास माझ्या तोंडात येता.
हा हा ह्यो पण नाका गुळाचो वाटणार नाही हा.
दारू येतो तो दारू
तुझ्या गळ्या शपथ
माझी शपथ घेऊ नको, माका माराक घालच्या खंय मी मारान तुमच्या खोट्या शपथ.
मी सांग
ऐकता काय ऐकता काय ऐकता काय? हय काय ना वरता वरता मनी आधी झाकान नीट लावा. माका माहिती आतड्यात गेला घेवती.
हे कोणाची माझ्या खिशात
माझी
लोक बघा किती जमली आहेत आपण नाच बघूसाठी.
लोकांची
एक तर आता माका जमणार नाही नाचा, तरी पण आपला पोट भरा होया, काहीतरी घरात अन्न धान्य होया मग म्हणून नाचायला लागता.
असा विक्री किती मारताना तुका जमता
माका होय
मारताना म्हणजे
हा दाचा जमणार ना तुका
तीस पस्तीस वर्ष झाली लग्न, घरात पाळणा हल्ला हल्ला काय झाला?
काय ना कसा हलताला तो कसा हलताला तोर ये वळल्या तुझ्या बापाशी ने माझ्या गळ्यात घाल.
बापाशी काय चुकी नाही, चुकी सगळी तुमची. तुमका निर्वशाची नड असा.
कसली तुझी कोणी सांगला कोणी सांगला कोणी सांगला तर मला सांगली नसेल.
होय तुमका सांगलाय काहीतरी देवाकडे जाऊन चौकशी करा. तुमका काय सांगलेलं?
काय सांगलं?
देवाकडे जाऊन चौकशी करा. गेलास काय देवाकडे?
अगो देव ना, अगो देव ना, खरा कधी सांगलं तर ऐकतो.
हा असा का?
मग
म्हणजे सगळा खरा सांगत असता तुम्ही, देव खरा खोटाच सांगतो.
मग मग देवान माका काय सांगल्या?
काय सांगले?
काय
अरे तुझी बायल बरी असा, पण तुमच्याकडे खुनी निर्वशी तर तुझ्या बरोबर माझ्या घरात इलो.
हा
आता काय तर सांग.
माझ्या माझ्या घराकडलो निर्वाशी कोणी हईलो तुमच्या घरात खेका मारा घेतलो हो.
हो
मी चांगला गोरा गुमटा. हा दुसऱ्या तिसऱ्या बरोबर लगीन केलं असतं तर पाच सहा पोरा झाली असती. कोणाची निर्वाशी तुमच्या बरोबर लगीन केले कसलंय ती
हो काय समजलं?
जागा बघून मारा, जागा चुकली तर मग झाला सगळा.
आता माझ्या उपाय त्या जागेला थाप मारले. आपण तुका काय सांगते ऐक, तुझी मारू नको. त्या दाजीक बरा केल्या, ह्या दुसऱ्या पण कवडा पार गळ्यात घातल्या, नाही तर ह्या माका गावता काय त्याका टुडुक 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 उडी मारीत पाणी हाडल्यान ना माझ्या हातीत ठेवल्या, अर्धा बाहेर अर्धा भुतू.
आधीच ना मी होय म्हटलंय म्हणून तुमका गावलो.
अगो भाव का भाव भाव का
दिसाक तो सोबरो आपण वयान किती माहिती आहे, दहा पंधरा वर्षांनी मोठो माझ्यापेक्षा.
म्हणा काय झाला तुका काय काय कमी केलं, काय कमी केलं?
काय कमी केला आतापर्यंत? काय केलास माझ्यासाठी सांगा तुम्ही, काय केला?
अगो तुझे हे दागिने होते माका एका सांगल्या हे गावात चोरीले गावात चोरीले, मला एक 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 तुका घेतलंय आणि सोनाराकडे दिलं.
हा
ह्यात नाटक करा.
समजला काय?
गावात चोरीले म्हणून तुम्ही सगळे दागिने सोनाराकडे दिला.
हो, त्याका सांगले व्हायचा चकचकीत
होय होय, तुमचा खुडावला तरी मी या म्हणतोय माझे दागिने चोरी केले, चोरीले चोरीले. हे बापियाचा असा असता.
महाराणे त्या मानाचा शब्द दिलोय.
होय होय होय, ही लोक जमली आहेत बघा.
ते करू का खरो?
तर लावून आणला असना, आधी वाजवून बघा.
हा
आता कसं नागपुरी हो.
तुमचं भरोसो नाही हा. आणता आणता खंय पडलाच नाही, फुटला तर
आता नाक मार मार आणि एक मार.
तुझ्या सारखा वाजवून बघा माझा.
हो, वाजव म्हणजे वाजव ना, ना वाजवून बघा.
खाली बस, खाली बस,
नाचताना वाजवू नको.
कोणा श्रेष
बापूस सांगतो माका.
कापूस काढू नको आमका दोन
श्रेष श्रेष खाली
हो?
पहिला घेवा वाजव. चांगला ऐकत जावा, फुटता मला नको.
गलती उच्चारली माझी.
शैल्या होय बस, शैल्या होय बस. थांब रे बाबा, ही शेटी फोडतोय.
माझा सपनात बघलं ही राक्षी थंय दिसली म्हणा हाडलं.
काय हा? किंडो जॉय
व्यवस्थित झालं काय?
बघ किंडो जॉय.
वाजवू नको. टुनटून आवाज येऊन दे, टुनटून. हा बरं, एकदा कडे तो.
वा बुवा. ए हिंगे शिटी काढ तोंडातली.
हा बरं, आता वाजवा मी नाचतलो.
पुन्हा मी
सावकार सावकार ना
होय होय होय. आधी काहीतरी घालूया खाली.
कोमिया
ह्या बघा, तुमच्याकडे काय असतात त्या काय खिशातला काढा आणि हय आणून घाला.
सगळ्यांनी चंद्रा म्हणे एकदाच. ई सगळ्यांनी चंद्रा म्हणे.
फक्त दुसऱ्याच्या खिशात हात घालू नका, चुकान तुमका लोक मारतीत आणि आमका मारतीत.
कोमिया हाडून विसरलं.
माका नको मारू, ह्यांका मारलास तरी चला.
ह्याच्यात काय नाही हा.
आता
ह्याच्यात काय नाही हडून विसरलं.
तुम्ही सगळीनाच विचारतात सगळा.
नाव घेऊन नाही कसा बाई,
मी असं आहे म्हणून तरी बरा चालला.
या माका चिंता का धुरी करतो.
नाव घेऊन ना आता बाई
होय तर.
माझी चिंता काय होती रडतली हय सरळ.
चंद्राचा.
हो.